नमस्कार मंडळी, आताच्या ठळक बातम्या, आजच्या टॉप पंचवीस Breaking News सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. दोन हजार चोवीस काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. प्रतीक्षा संपली, अखेर उदयनराजेंना साताऱ्यातून बीजेपीने उमेदवारी केली जाहीर. मोठी बातमी, मनोज जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला. अवघ्या देशाचे महाराष्ट्राकडे डोळे, हे ओपिनियन पोल आणि भाजपाचं वाढलं टेन्शन. माढ्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का, माजी आमदारांनी दिला राजीनामा. सव्वीसला आणि शरद पवारांना राष्ट्रवादीत कर. बारामतीत अजित पवार डमी उमेदवार म्हणून अर्ज दाखल करण्याची शक्यता. बँक खातेधारकांना धक्का, कर्ज राहिलं दूर, खाता खात्यातून काढता येणार नाही सुद्धा अवघे पंधरा हजार रुपये. ज्वारीची भाकर गोट दहा ते वीस रुपयांनी स्वस्त, ग्राहकांना दिलासा, शेतकऱ्यांना मात्र बसणार फटका. ग्वाही. एल पी जी ग्राहकांसाठी अच्छे दिन, बारा सिलेंडरवर तीनशे रुपयांची मिळणार सबसिडी. कलम तीनशे सत्तर राम मंदिरानंतर आता काय? भाजपाचा जाहीरनामा उद्या होणार प्रसिद्ध. शिंदेसाठी बॅड न्यूज, शिंदेच्या कामकाजावर किती लोक समाधानी, सर्वेतून मोठा खुलासा. पूर्णा तालुक्यातील ई केवायसी अभावी रखडले अवकाळी नुकसानग्रस्तांचे अनुदान. जिल्हाधिकाऱ्यांकडून जामनेर तालुक्यातील अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. जळगाव. नुकसानीचा पंचनामा झाला, महिनाभरानंतरही भरपाई नाही. उच्च दाबाने वीजपुरवठा खंडित. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना केवायसीसाठी मोजावे लागतात पैसे, अनुदानासाठी सोसावा लागतोय भुर्दंड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पशु मालकांनो गायींचे टॅगिंग करून घ्या, पंधरा तारखेपर्यंत मिळणार अनुदान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. संशोधकांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सोडले वाऱ्यावर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पिकांच्या कोणत्याही अवस्थेत नुकसान झाल्यास शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याचे विमा कंपन्यांना आदेश. विमा कंपन्यांचा शंभर टक्के भरपाई देण्याचा विरोध. सिंदखेड राजात फक्त नऊशे एकवीस हेक्टरवरील शेतकऱ्यांना बागायती दुष्काळी मदत. केवायसी करूनही जिल्ह्यातील शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वंचित. शिरूर तालुक्यातील सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी हैराण. केवायसी अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले. सन्मान निधी नको ना कर्जमाफी, द्या फक्त हमीभाव. कष्टकरी शेतकऱ्यांची कोणतीही काळजी घ्या, शेतकऱ्यांचा सवाल. कुक्कुटपालनातून अवघ्या बेचाळीस दिवसात लाखो रुपयांची कमाई. रोहयोच्या संचालिका फेकल्या गवताळ्यात. धक्कादायक, व्यक्तित्व सिंचन विहिरी, गायगोठे, पाणंद रस्त्याबंदी होत्या संचिका. सिंदखेड राजा तहसीलदार दोन सहकाऱ्यांसह एसबीच्या जाळ्यात, पस्तीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. सहा दिवसांपासून ई केवायसीचे पोर्टल बंद, शेतकरी सापडला अडचणीत. अनुदानासाठी शेतकऱ्यांची फरफट, खरीपातील नुकसान भरपाई सुद्धा मिळेना. देऊळगाव राजासह सहा गावात गारपीट.